जीवनभर साथ तुना भुली नको जायचा जना. जीवनभर साथ तुना भुली नको जायचा जना.
कपडा पाठाई
तू म्हण नाही बुलाव मी सजनी हौशी वादा म्हणा म्हण.
आता मी म्हणू आकाडीला सजनी तुले काही नाही वादा म्हणा, मर जाय तू चेटी जाय ना, शिलगी जाय तू मर जाय ना.
हा. राजा तू तू म्हणा राजा रे आणि मी मी तुनी राणी.
ऊपर गया तो राजा. राम राम मंडळी, तू बंद कर रे, तू बंद पडना थोडासा, एकटाच का बा चालू पड ना तू. अरे राम राम तर घाला इथं तू वरती केला ना. <laughs> मी कोण तुम्ही मला नक्कीच वाईट कमी कमी नरेंद्र मोदीना पी ए सुबा, पण ते काही आपला दैवमा नाही. गावमधला एक नंबर ना फंटूच माणूस, गावमा कुत्राले मान पण बिलकुल माले मान नाही. माले का बर नाही, मी कोण काम नेमन करतच नाही. हॉटेलवालानी काम लिहिला आहे त्याने बड्या कबाशा उपाडी टाके तो का मला उपाडाल ती त्यानं म्हणते ना मला लगिनले दहा बारा वर्ष विग्यात मला अजून पोर सोर होत नाही. का बर होत नाही, कसाबद्दल होत नाही. आई करताय म्हणे बायको विचारत चला दहा बारा वर्ष मला कुत्रानं बच्चा बी दिल नाही, तिला होत नाही तो होत नाही झाला माल बी होत नाही. मालकाच काय झाला ते मशीन बायात पदरास आज गरजास चालेल संध्याकाळपर्यंत मला पोर नाही तर पोर नाही तिना ठीक, नाही तर तिना छातीवर दुसरी बायको करलंस जात सालीना पाटाच पाडासात कर्म आहे का वा?
आता बम मारायला रे. आता एवढी बायको, तुझा एवढी बायको, बायको, बायको. हो, बायकोना पोट ना.
अरे ओ नालायक, भाई तू इथला कसा बेशरम आहे रे की तुझी बायको तुझ्या बायकोना पोटला बोलत तरी राग येत नाही का?
काय होणार म्हणजे
तुझ्या बायकोना पोटला बोलणार येणार रे
म्हणजे मनी बायको मला बायको ना पोटना बोलली ये ना तुमल्या रागू ना, तुम्ही का बुर्रा म्हैसना पोटना
नाही का? नाही का? ए, आम्ही आमने मायला पोटला आहे.
म्हणजे मला शिकितो तुम्हाला बायका शिकतील असं.
तुम
हा
म्हणजे तुम्ही तुम्ही मायना आणि तुम्ही मायबी कोणीतरी बायको होईना.
पोटला. अरे बरी कोणी बायको होई भाऊ, आमनी माय आमना बापनी बायको
मग <laughs> तुम्ही माय तुमना बापनी आणि बायको ना पोटना तुम्ही बहीण तुला मारावणी आणावणी झाला आलाय आलाय मागताच तुम्ही माय ना बेरट ना तुम्ही तुम्ही मायनी झाली बायकोनी जात झाली कांदानी पात मारी लात पटनी जुल फुकत फुक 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 फुक.
बायको आम्ही येत ना. मग काय कर बरे
मार नको ना मग, मार नको ना. ए बा, सांग रे, ए दादा. ए बा, सांग रे, ए, सांग रे, सांग रे. ए, संपल्या माझ्या ना मुख्य मुख्य आणि सांगा ना मग.
आणायला पाहिजे का नको? हा आतीवर
मारिले मारिले तुला करना का करतो मी?
हा हा मन बाबा तुम्ही मन कडनं बोला ना. मोचवालानी कदर करानी लंगा मानाई बुजा ना. अरे आज गोयाच ना पावर नाही वाटत तुला अंगमा. का तुला म्हणा लगीन कितला वर्ष होईना
बारा बारा पती तेच वर्ष
तुम्ही मायनी फाजेल पोंटिंगनी शाळा बिडा चिकणी होती का नाही झाली?
मन बापनी टाकत मन माहिती काट टाकत
हा तुन बापनी टाका. हा काय टाका होत
श्यामा नाव टाके होत
आणि तुन माय का बघ टाके.
गरमा काम ना करावं कोणी राहणार म्हणून म्हणून माहिती टाकलं.
बिचारा तुन बाप चांगला माणूस होता, गच्ची ऐकू करी टाकत नाही, पण तुन माय का टाक्या शाळा महिना.
हा हा काय तेच मग.
अहो तू ना म्हणा लगिनले दहा बारा वर्ष विग्यात जाय का तुले पोर सोर मग
हा ते का आपला हात नाही का देवनी देऊन आपण लेव.
मग तर देवीतला रिकामा कामे करत नाही त्यांना आपली बांगड लागत डाईबची कोचिक डाईबची कोचिक. अरे मला बाकीने काय कौतुक शिकाडू नको. सारं गाव नाव ठिरानं, कोणी पुत्र म्हणत कोणी तुवाड म्हणत,
मला या गावामध्ये बाबा नाव ठेवतीस नाही याच्या काय
तुला नाव ठेवतेस तुला काय पण नाही, पण मला जीव कितला चुरस मला माहिती आहे.
म्हणा
संध्याकाळपर्यंत तुम्ही मला पोर नाही तर पोरगा दिना ठीक, नाही तर तुला छातीवर दुसरी बायको करलंय तू.
हो म्हण बाबा हा का कोंबडी बिबडी समजिला ना मला. हा ती कोंबडी देवा तर सरस तिला संध्याकाळी टोपला खाले डाली ती सुद्धा संध्याकाळची अंड देत नाही. एवढी मोठी बाई मेले अंड म्हणजे पोर तर पर्या कसं भाऊ.
बारावरी जाय ना डाली राहून तुले का लो संधी राहिली का नाही? आम्ही बटा सोपटा राहिलो कुडा करी करी तिने ते टमटम राहिली. मला बाकीने काय सांगू नको, चालू मी बायको कराले.
आज नको ना तुमच्या मन कोण
अरे प्रेम भाऊ,
काय रे
अरे काय करणार ना घर मारे?
मी बाय ना तू कसं आपली पैदाशी झाला.
अरे केली तरी जायला तू तुला आवाज तुला म्हणून तुम्ही घरमा घुसलो.
हा काय रे नाही ना म्हणा मन लागिल्ले दहा बारा वर्ष यात झाला अजून पोर चोरवी नाही राहणे यार.
काय भानगड करणार ना त्या पोर संख्या? हा तुले पोर सोर होत नाही, तुले पोरे पाहिजे का?
नाही ना. हा हा तुझी माय नाही आणि तुले कम लागली झाला ती.
माल काय रोज देशी?
अरे असा लोक येतात ना इज्जतली चालना जातस.
माझ नको माझ
चाललो मी बायको कराले
जीवन भर साथ तुना भुली नको जायचं जना. जीवन भर साथ तुना भुली नको जायचं जना.
कपडा पाड राहिली.
तू म्हण नाही बुलाव मी सजनी हौशी वादा म्हणा म्हण.
हा मी म्हणू <laughs> आकाडीला सजनी तुले काही नाही वादा म्हणा, मर जाय तो चेटी जाय ना सिलगी जाय तुम्हारी जाय ना.
हा राजा तू तू मना राजा रे आणि मी मी तुनी राणी.
उपाडाला गया तो राजा. आता ना राजा मी बाई राजा तू राणी मी बरं आहे म्हणा म्हणा फकीर. मला बाकी सांगू नको, चाललो मी बायको कराले.
ते ते त्या नगर देवाना राजा राणीच ना आपण.
नको नको आखाडी जाते. चाललो मी बायको कराले.
ए बायको बायको आजा पुरा धुळ्या जिल्हा नाशिक आता माहित नाशिक मध्ये काय साक्री तालुका पिरीची तुला कोणी बायको द्या आयदा तू नावने गाडा बांधू तुला कोणी बायको द्या
मला कोणी बायको द्यावा ती आईला तू नाव ना गटुडा बांधच द्या. मी काय साधा तुम ना भाऊ आराव नाही रे तुम्ही जम मारा. आयले अरे आयले कवड आहे.
आयदा ए तुला घर माशी आहे तरी काय मोठ्या घरचा पोका वासा वारा नाही बसा बस काय तुला
तुन बापनी का तितूर नेलं होतं का मला?
मन बापने पण दिलं होतं, मन मन बापने बी दिलं होतं घर मन मा हा.
हा काय दिलं होतं ते एवढं एवढं बोगा ना त्यांना आहे ना ते बी पाणी तापडी तापडी एवढं बोक पड जायला त्याले. हा पड झाले आणि जाय व जाय ना पाच नुसतं उडीत जायची झाली. <laughs> आपलं कोणी बायको द्यावं नाही का? हिनी बाय ना मी काय आणले आहे का फुटके आ तीन जिदोर बायको करलं पण चला म्हणा भाऊ पण कसा मरणात रे झाला हो.
राम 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 राम. काय भानगड आहे भाऊ?
तुम्ही माय ना बोचरी ना तुम्ही त्याला एकच ताप मध्ये उरेली पाटताचू त्याला यांनी माय घडी घडी मन बाप पाये यान माय मन बाप जो ज्ञान करे करल्या ना भाऊजी करल्या ना भाऊजी लगीन यान माय तपनी मग तूच माय उठणी.
काय आहे का कशी करे हो हो काय करणार रे? असं काय म्हणशील तू? हा आमच्या माईतला रिकामा आहे का रे?
अरे नाता तुमचा घरोबा येणार आपला पोऱ्याला लगीन कर द्या.
असं का? बरं जाऊ दे, तू का मग संताप करा नाही.
तुला संताप नको करू मग पूजा करू का? खरं बरोबरी ना आपण मित्र सांगे मागे आपलं लग्न होईना. रामड्या तू कितला पोरे?
बोला दोन
दोन. तुला रे तुला रे बेटा
तीन.
आणि
अडीच. अ तुम्ही मायना जंगली डुक्कर तुम्ही अडीच कस कर झाला?
काय आहे? अरे आज पोटका तयार होईल ना रे.
चला अजून बिवड्या मारा ना झाला. खरं तुमले इथला पोरे द्या तुम्हाला चिंता करतात रे.
हा मग तुला काय म्हणणं आहे?
अरे मला काहीच व्हायला नाही अजून.
मग काय म्हणणं आहे तुला?
मन बी लगीन कर द्या दुसरं.
म्हणजे पोरे होत नाही म्हणून दुसरी बायको कर राहिला.
हा
बरं काय हरकत नाही, आम्ही तुला भाऊ भांडे फटका मग तुला दुसरं लग्न कर देतस.
दादा कोण कर देस?
हा तो आपला शुभम कुमार आहे ना, तो घरजोडानं काम करत दाखला आहे, मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे.
हा बाई लोक जोडा हो चला द्या घर मग.
हा मग चला.
पाया पाया पाय गुन्हार त्यांचं
ए पयामले पयाल राहणार, तू जागा सोडली राहणार.
टमाट्याना गावाघरा जागावर दारका जाया मोडोस तू.
बोलोस मी शुभमले बाजूला थांब.
बोला.
अरे शुभम कुमार, राम राम.
काय चाललं राजाराम भाऊ?
ते आपले प्रेम कुमार आहेत ना, पहिल्या बाईला मुलबाळ होत नाही, त्यांना दुसरं लग्न करायचंय.
हा हा, असं आहे का?
एखादी मुलगी आहे का?
काळजी करू नका.
हा.
राम राम बरं चाललं पोरं सोरे लेकर बाळ बाल बच्चा.
राम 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 राम. बरं आहे, एकदम आनंदी आहे ना, चांगला आहे. अय बट एकाच येणार आहे.
हा बरं आहे का भाऊ?
हा हा, नवरदेव आहे का तू?
मी त्यांना वाटतो नाही महिन्याला पोरगा मालेच लगीन करणे हे मायण्या भाऊ पोरं चोर चाडे बोलतात तरची राहिलो रे बोलतात दुरी राहिलो मायण्या भाऊ.
असं आहे का? तुलेच करणार का? हा हा का?
आची बाई करते एकच वरीस मग पाच एक बच्चा.
हा, काळजी करू नको. हो, अरे तशी बी पोरगी आहे आपला बा,
अरे बाबरा मी पाय ना तो गाड जोड्या ना.
तशी बी आहे.
हा
अरे बिना खर्चाना तुले पोर पैदा होते, लगाले पैसा बी लावू नको.
काय बात करा वा बाबरे पोर कोण आहे रे भाऊ?
हा, डुकरीन करच आहे एक वरीस मा आठ नऊ,
नाही रे एखादी का होईना रे बाप.
तू डुकरीन बी कमी कुती द्यावा नाही रे.
नाही एक का होईना भाऊ.
एक का ना, काळजी करू नको.
हा
आपला साखरीना कंडू जिंकते ना, त्यांना घर आहेत ना दोन पोरी आहेत, त्यांना दोन बहिणी आहेत.
हा दोन्ही देव आहे का?
अय बाई, एक घर पडेल आता दुसरे करायला नाही मागते, दोन्ही दोन्ही करायला मागे. अरे देख, जी दोन्हीच म्हणजे जी पट्टी ती करले जो.
हो चला चला रे आई न त्यांगर.
चाल मग चाल. ठीक आहे का?
हा बोला.
मी त्याला बोलावं. अरे हो खंडू खुपसे, राम राम.
राम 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 राम. शुभम, कुणाकडे गंगावर आलीस?
हा, तुमच्याच कडे.
माझ्याकडे काय काम काढलं या?
अहो तुम्ही मला काल साखरीला भेटले, म्हणे माझ्या दोन बहिणी आहेत, कोणी मुलगा असेल तर सांगा.
भेटलो. हा शुभम कुमार, मुलगा जर चांगला राहिला देण्यास काय हरकत नाही.
हा, अहो मुलगा एकदम उत्करू आहे.
कोण हो?
अहो प्रेम कुमार आमच्या गावाचा, आणि हा त्याला नोकरी नोकरीला आहे तो, महामंडळामध्ये ड्रायव्हर आहे.
आपला प्रेम कुमार इथं आलेला आहे. काय नोकरीला आहे? अरे वा,
मी बरं आहे का?
असं आहे का? एकदम व्यवस्थित आहे, आनंदात आहे, सर्व ठीक आहे, सब सर्वांस एकच झालेला आहे.
पोरे सोरे लेकर बाळ बच्चा बाळ बरोबर आहे ना?
बघ बाबा, मला दोन बहिणी आहे, त्याच्यातून एक बाईला बोलून घेतो.
हा
मुलगी जर तुम्हाला पसंत आली तर खरा, नाही तर दुसरी बाईला लगेच बोलून घेणार.
दोन आहेत का?
हा बरोबर,
हा एक एक बोलावा. दोन्ही घ्या तर मी फाफलाय असू मग कोणती करा नाही काय करा नाही असू पहिले दाखली बोलायला.
अशी बात आहे का? लहानीला बोलू का?
हा नाही दाखली पसंत होईल तर तिलाच चोप दिसू.
बरं, काही हरकत नाही. चालेल चालेल चालेल. बाई डिंपल कापडी ए बाई,
हो.
अरे काय रे?
बैल का खांदा उपटता उपटता लई मात्र.
अरे कांदा उपडता उपडता नाही, ती दाखली होती ना तेव्हापासून तिला प्यारेलच व्हायले.
मग कार वो कार बहिणी ती अशी अशी कर राहिली बैल अशी गाव मारली घेऊ तर मन करता आता नंबरी लागते का?
हा, बरोबर बोल. अरे प्रेम कुमार,
हा, अरे येडापणा करू नको लेकरी, पप्प्यालेली नकरी तुम्ही बाई ना करी ना पोट ना तुम्ही अरे काका अरे दाखल पण पयाची जे.
काय ही मुलगी आहे. अरे लहानपणापासूनच ती तशी झालेली आहे.
बाई देवने चांगला अन्याय करील ती बाई अवघड जागावर प्यारले दिदी जाते.
बघ ना बघ ना बाबा, असू दे, त्या मुलगी करून घ्या, चालेल आपल्याला.
बाई बट अंग सोड दिलं नाट्यात प्यारले सरक बो काका, ती काय लगन ना वहिनी दिकत नाही रे माले. आती बेटा आई पण पडतच नाही का? जरासा लोड बी पडत नाही का तुम्ही? बाई ना काय खेळ भाऊ. हा हा देख मन भाऊ नाही म्हण राहिला, त्याला माहिती आहे आपली इज्जत चाललेली आहे. साधा गर्दी गोयावी का आपला घर असं असं करी काही बेटा तुला लगन ना वय नाही आपो पाचक वरीच धर्मात चालती बेटा. हा? लगन करू नको, दुसरा नशीब मोठाची बेटा तू. हा कॉलेज मध्ये जास का? अशी जा अशी जा नाही ना बटा बंडा उडाई देत रे पोरस ना. नको नको तू परवडाव नाही बेटा माले. एक काम कर तू आले कॉलेज मध्ये जास ना तू, या दहा रुपयाले रस्ता तरी चकोबारनी गाडी दिली ना, चकोबारली लेतो दहा वाला कोका मधला लेवानो बरं, पन्नी मधला नकली राहत. हा? आणि हातवरी खाजो त्या हातवरी खावाल त्याची पट पाच चक्कर फिरशी बर का बेटा. हा अजून लगीन ना वय नाही पुन्हा. हा? जा बेटा जा. ए, ना चटक पटक चटक पटक. अरे हो, काका ना बाई ना काही लई म्हणता तू
काय रे? काय रे, थोडी आम्ही मजा केली हो तुमची.
अरे मजाक मका उपर राहता तुम्हाला.